सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला. जागतिक योग दिनानिमित्त येवला शहरातील स्वामी मुक्तानंद विद्यालय तसेच स्वामी मुक्तानंद इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये योगदिन साजरा केला. विद्यार्थ्यांनी विविध योगासनाचे प्रकार करत योग दिनाचा सहभाग नोंदवला. यावेळी शालेय विद्यार्थ्यांसह शिक्षकवृंद उपस्थित होते.
आरोग्यम धनसंपदा. जागतिक योग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तन, मन, आत्मा आणि बुद्धी यांचे जीवनाचं सांगड घालण्याचे काम योग करते. आपल्याला निरोगी जीवन जगण्यासाठी योग करणे महत्त्वाचे आहे. आज दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी स्वामी मुक्तानंद विद्यालयाच्या प्रांगणामध्ये योग दिवस हा उत्साहात साजरा केला. त्यासाठी क्रीडा शिक्षक श्रीकांत वाघचौरे, उपशिक्षिका निकिता गायकवाड, इतर सर्व शिक्षक व इयत्ता नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांनी मोलाचे सहकार्य केले. माननीय नरेंद्र मोदीजी यांचं जे सांगणं आहे की खेलोगे कूदोगे तो बढोगे इंडिया, त्याच्यामध्ये आज आपण खरं ठर खरं ठरतंय. तर सर्वांना माझं एकच सांगणं आहे की हा योग दिवस आज फक्त साजरा करायचा नाही, त्याच्या जीवनामध्ये रोज अवलंब करायचा आहे. शेवटी एकच सांगतोय, जागतिक योग दिन हा फक्त आरोग्यासाठी साजरा करण्याचा आहे.
आज एकवीस जून आंतरराष्ट्रीय जागतिक योग दिन. आज आमच्या स्वामी मुक्तानंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये योगा दिन अतिशय उत्साहामध्ये संपन्न झाला. यामध्ये वि सर्व विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घेतला. यामध्ये आम्ही योगासनाचे प्रात्यक्षिक आणि प्राणायाम शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी मोठ्या आनंदाच्या उत्साहामध्ये सर्वांनी योगासनं केली. त्यामुळे मुलांमध्ये अतिशय नवचैतन्याचं वातावरण निर्माण झालं होतं आणि मुलांना आम्ही नियमित घरी जाऊन आपण सतत आईवडिलांसह योगा करावा आणि जागतिक योगा दिन आपण सर्वांनी एक आनंदाच्या उत्साहामध्ये जगाच्या पाठीवरती संपन्न करूया, असा एक संदेश या ठिकाणी आम्ही या निमित्ताने दिला.